तर धनश्री ताई लाईव्ह मध्ये आज सर्वप्रथम आहे, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. नमस्कार नमस्कार मच्छिंद्र भाऊ, तुमचंही स्वागत आहे. तर आज लाईव्ह मध्ये धनश्री ताई आलेले आहेत. सर्वप्रथम धन्यवाद धनश्री ताई. त्यानंतर मच्छिंद्र भाऊ आहे, धनाजी पाटील, विशाल भाऊ, नीताज गॅलरी, दिव्याताई, सविताताई. तर सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मी कुठं आहे ते सर्वप्रथम आवाज येत नाही, सायलेंट केलं तर चुकून ते बटन दाबलं गेलं होतं. गाडी चालू हा नाही, अवघड झाले. तर मित्रांनो, थोडं कामानिमित्त बाहेर आलो होतो आणि विषय काय झालाय की गाडी तर रोडच्या कडाला बॅटरी काय तर पाऊस चालू होता म्हणून काय केलं, गाडीची लाईट वगैरे आवाज चालू ठेवून साईडला बसलो, पण गाडीची बॅटरी डाऊन झालेली आहे, असा विषय झाला आहे. गाडी चालू होणं ही लय मोठी अडचण झाली माझी.
काय विषय झालाय कळच नाही. कुठं आहे सध्या? बरोबर बघा, याच्या पुढं आहे, फलटणच्या पुढं. आणि पाऊस चालू आहे बाहेर बघा. आणि काय विषय झाला, गाडी होय ना चालू, बॅटरी डाऊन झाली हो का. स्टार्टर मारले की काय घोळच कळा नाही. तर असं अडकून बसलोय. लाईव्हला यायचं होतं, आश्रमला लवकर जायचं होतं, पण परिस्थिती असली बेकार होत बोले आहेत, पण लय नाहीत गाड्या घोड्या. काय डोकं चाललं का बा, काय डोकं चाललं नाही, सगळं अवघड होऊन बसलं. तर लाईव्हला यायचं होतं, बाहेर जावं तर बाहेर पाऊस आहे. कसं काय करायचं सांगा तुम्ही. हो का, पाऊस चालू आहे बाहेर आणि असं पूर्ण अंधार आहे बघा पुढं. बघा का, पूर्ण अंधार आहे. गाड्या अशा चालल्या त्या आणि बरोबर गाडी, पाऊस जास्त होतो, पुढचं काय दिसत नव्हतं आणि विषय काय पुढचं काय दिसत नाही. त्यामुळं काय केलं, गाडी साईडला लावली, लाईटी वगैरे चालू ठेवल्या, तसल्या फोगलॅमच्या लाईटी आहेत त्या. आणि 15-20 मिनटं गाडीची बॅटरी तशी चालू ठेवली तर पूर्ण बॅटरी डाऊन झाली. आता गाडी चालू व्हाय नाही, पूर्ण गाडीची बॅटरी डाऊन झाली. नाही ते काय तर होईल, मार्ग निघेल. पण लाईव्हला येण्याचं कारण काय होतं की तुम्ही सर्वजण 8 वाजता माझ्या लाईव्हची वाट बघता आणि मी जर लाईव्हला आलो नाही तर फोन बरेच येतात. माझा फोनसुद्धा डेड झाला आहे आणि चार्जिंग लावावं तर बॅटरीचं लो झाली आहे, मोबाईलचं चार्जिंगसुद्धा होय नाही. आतमध्ये एक छोटी बॅटरी होती, ती छोटी बॅटरी लावून चालू केली. लय अवघड विषय झाला आता. तर धक्का देऊन चालू करा नाही तर माणसं तर पाहिजे, मी एकटाच आहे इथं आणि पाऊस चालू आहे, बाहेर कोण थांबा लागले. लय बेकार अडचणीत आलोय मित्रांनो आज. थोडं वेळ थांबावं म्हणलं, पाऊस लय मोठा होता. फलटणच्या बी नाही नाही म्हणलं तर एक फलटणच्या एक 34 किलोमीटर पुढं आहे बघा. आता तीच करू लागणार. आता एवढ्या पावसात कोण गाडी धक्का द्यायला थांबतोय बघू, बघावं लागलं आता कोणाला तर इथं कोण येतंय कोण थांबतंय. पण लाईव्हला यायचं कारण हेच होतं की तुम्ही सर्वजण लाईव्हला माझी वाट बघत असता. आणि आज अन्नदान सुद्धा आश्रममध्ये होतं. आता ज्यांचं अन्नदान आहे त्यांना आता काय बोलायचं, मला टेन्शन आलं आता, कारण त्यांचं अन्नदान आज लाईव्हमध्ये दाखवायचं होतं. आता लाईव्हमध्ये अन्नदान नाही दाखवलं तर ते नाराज होतील.
तर ज्यांचं अन्नदान होतं त्यांचा फोन झाला मगाशीच की मी या लागलोय तर अन्नदानाची सुरुवात करा. आता परत फोन करतो या मोबाईलमधनं आणि त्यांना सांगतोय तुमची तुम्ही जेवण घेऊन द्या. ना आता पोतं नाही, बरडच्या आसपास आहे. बरड म्हणून कुठलं तर गाव आहे त्याच्या आसपास आहे. बरड पण अजून आलं नाही. नातेपुते नाही, बरड अजून यायचं आहे. बरड इथनं लांब आहे अजून. तर काय तर करावं लागेल. बॅटरी लो झाली हो, दुसरं काय नाही. बॅटरी लो झाल्यामुळे सगळा स्टार्टर उचलं नाही बघा आता. बॅटरी लो झाली, स्टार्टर उचलं नाही. काय तर कामानिमित्त आलतो पण गरम पण व्हायला लागले. लय अवघड विषय झालाय. कोणच नाही रस्त्याला, लय अवघड विषय झालाय. आता काय तर प्रयत्न करावा लागेल. पण लाईव्हला येण्याचं कारण काय होतं, तुम्ही सर्वजण लाईव्हसाठी वाट बघत असता आणि तुम्हाला सगळ्यांना एवढ्या जणांना मला फोन यायला चालू झाले, उत्तर काय देऊ सगळ्याला. त्यामुळं मग काय ठरवलं, म्हटलं फोन करून तुम्हाला सांगावं. आणि लाईव्हला आज काही आता येणार नाही, कारण गाडीच बॅटरी लो झाली गाडीची. ती चावीचा ते लाईट चालू प्रॉब्लेम करून थांबलो, बॅटरी पूर्ण गाडीची लो झाली. तर आश्रमला वेळेवर जाता येणार नाही, तर अडचण ती आली. आता काय सांगावं तुम्हाला, कारण सिच्युएशन लाईव्हला आल्याशिवाय तुम्हाला सिच्युएशन करणार नाही. बरड अजून पुढं आहे, बरड इथनं काय तर 9 किलोमीटर दाखवते. घर नाही तो इथं सगळं हेच आहे, घर एक सुद्धा बघायला मिळणार नाही इथं. घेरमध्ये चालू करू होते बघू का, चाल राहू दे. गिअरमध्ये चालू होते बघतो. गिअरमध्ये सुद्धा चालू होणार गाडी, धक्काच मारावा लागणार गाडीला. कोणी नाही सोबत हो, एकटा चालतो. गाडी गिअरमध्ये बी चालू होणार. हो कसं होतं स्क्रीन दाखवतो तुम्हाला टीव्हीची कशी होती हो का. काय कळत नाही, अवघड झाली सगळा विषय.
कोण तर बघावं लागेल धक्का मारायला गाडीतनं, मला स्वतः उतरून जावं लागेल. पण लाईव्हला यांचा मुद्दा एवढाच होता की तुम्ही सगळेजण लाईव्हची वाट बघत असता आणि आज लाईव्हमध्ये अन्नदान होतं, सकाळी पण अन्नदान होतं, पण आज अन्नदानाला तिथं मला अवेलेबल राहता आलं नाही. आता बरेच जण अन्नदान आहे आज सुद्धा लाईव्हमध्ये, पण आता त्यांना काय सांगायचं, लय अवघड शिवून बसलाय. धक्काच मारावं लागेल. रोडला उभा राहून माणसं थांबावं लागतील, काय पर्याय नाही. लाईट बंद केली हो, हे काय लाईट बंद केली गाडीची, लाईटीमुळे तर घोळ झालाय सगळा, पूर्ण बॅटरी लो झाली. पाऊस लय मोठा आहे, पुढचं काय दिसत नाही म्हणून काय केलं, गाडी साईडला घेतली आणि लाईटी चालू ठेवल्या आणि सगळा हे घोळ झाला. हे म्हणतो कोण आहे का बघतो, बाहेर आवाज यायला लागले. काय अवघड झालं आता. लीड बाय माणूस होता गाडीवर, नवरा बायको, आता त्यांना कसं धक्का मारा सांगायचं. आता काय तर करावंच लागेल. पण लाईव्हला यायचा मुद्दा एवढाच होता की आज लाईव्हमध्ये आता येणार नाही आज. आणि आज तुमचे लाईव्हमध्ये ज्यांचं अन्नदान होतं त्यांना सुद्धा मनापासून सॉरी म्हणतो, कारण तुमचं अन्नदान दाखवणं शक्य झालं नाही. कारण प्रॉब्लेम असा आहे का तुम्हाला रोड दाखवतो पूर्ण, हो का, कोणच नाही रोडला, आहे का, पूर्ण MT road. आणि या ठिकाणी येऊन मी अडकलोय. काय तर करणार आहे, गाडी चालूच करायची आहे, पण लाईव्हमध्ये तुम्ही 1-1 लाख लोक लाईव्हला माझी वाट बघत असतात, त्यामुळं लाईव्हला येऊन मी माहिती देतोय, दुसरं काहीच नाही. आता तुमचं एवढं लाईव्ह बंद केला तर मी गाडी चालू करून पंढरपूरला जाणार आहे. तर बोला, एवढा लांब जोडीदार कसा बोलवायचं? गाडी क्विड क्लाइंबर आहे. माझी चुकू देऊ, मी बॅटरी लाईट चालू ठेवली आणि 10, 15, 20 मिनटं बसलो, ती गाडी फोगलेमची लाईट होती, ती कार्यक्रम झाला.
तर असू द्या, फक्त लाईव्हमध्ये येण्याचं कारण एवढंच होतं की आश्रमला आज मी लवकर पोहोचू शकणार नाही आणि लाईव्हमध्ये ज्यांचं अन्नदान आहे त्यांना अन्नदान दाखवू शकणार नाही. तर मनापासून माफी मागतो की आज असा प्रॉब्लेम झाला आहे लाईव्हला. तर उद्या लाईव्हला येण्याचं 100% प्रयत्न करतो. तर बघू आता कसं काय मला लवकर पंढरपूरला सुद्धा पोहोचायचं आहे मित्रांनो. तर आज आश्रममधनं लाईव्ह दाखवू शकलो नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि जे माझी सध्या समोर अडचण आहे त्या अडचण सोडवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतोय मी. तर लाईव्हला येऊन तुम्हाला एवढीच माहिती द्यायची होती, दुसरं काय नाही. तर धन्यवाद मित्रांनो. बघू आता आश्रमला जर लवकर गेलो तर पुन्हा लाईव्हला येतो आणि जायला उशीर लावला लागला तर उद्या लाईव्हला येतो. बघू कसं काय होते. ढकला चालू होईल तीन माणसांना ढकलायला. नाही, लाईव्ह तर बंद करणार आहे, विषय लाईव्हचा नाही, पण माहिती देणं पण तितकंच गरजेचं होतं ना. एवढे लोक आपली वाट बघत असतात लाईव्हमध्ये. बघू 10-15 मिनिटं गाडी स्विच ऑफ ठेवलाय, बघू चालू झाली तर झाले. लाईट नाही, ते टॉर्च आहे, टॉर्च. त्याची लाईट नाही, टॉर्च आहे ती. बरडच्या अलीकडं आहे. लय अवघड विषय झालाय हो. लय म्हणजे लय अवघड. रस्त्याला माणूसच नाही बघा इथं. कुठली तर कंपनी तेवढी दिसते बघा, दुसरं काय दिसत नाही. आणि गावाला आलतो फलटणला, थोडं गाडी बंद पडल्यामुळं रस्त्यातच अडकलोय. पंढरपूरला अर्जंट जायचं होतं. फलटणच्या पुढं आहे, बरडच्या अलीकडे आहे मी सध्या. आणि गाडी अचानक पाऊस खूप मोठा आलता म्हणून काय केलं, गाडी साईडला थांबवली आणि लाईट आपल्या ऑनच राहिली पुढची. आणि लाईट फॉगलॅमची असल्यामुळे काय गाडीची बॅटरी परत चालू करतो, गाडी चालू व्हा नाही. बॅटरी लो झाली, बॅटरी उतरली. तर आज आश्रममधनं लाईव्ह शकलो नाही. आणि ज्यांचं ज्यांचं आज अन्नदान होतं लाईव्हमध्ये, त्यांचं ज्यांचं आज अन्नदान लाईव्हच्या मार्फत होतं त्यांना सॉरी बोलतो. पण काळजी करू नका, तुमचं अन्नदान आश्रममध्ये सुरू आहे. 6, 6:30 वाजता मी फोन करून सांगितलं, मला जर यायला वेळ लागला तर तुमची तुम्ही ते अन्नदान करून घ्या, मला यायला वेळ लागेल. बॅटरी लो झाली, आता मेकॅनिकल कुठं आता बरडमध्ये कोण आहे का बघून घ्यावं लागेल. ढकलून चालू करावं लागेल. तर काय काळजी नको, कष्ट घेऊ नका तुम्ही. भरपूर असा पाऊस चालू आहे इथं. पावसात टू व्हीलरवर फोर यायची कोशिश करू नका, कारण मी कोणाला तर बोलवून गाड्या थांबवून गाडी चालू ढकलून चालू करतो. ढकलून गाडी चालू होईल.
नातेपुतेवरनं बोलताय, काय काळजी करू नका आता. बरडच्या पुढं आहे, बरड माझ्यापासून 9 किलोमीटर दाखवते. तर लाईव्ह मध्ये येण्याचं कारण एवढंच होतं की सिच्युएशन तुम्हाला दाखवायची होती आणि तुम्हाला सांगायचं होतं की लाईव्हला मी सध्या येऊ शकत नाही म्हणजे आश्रममधून. आणि ज्यांचं अन्नदान आज होतं त्यांनी काळजी करू नका, तुमचं अन्नदान आश्रममध्ये सुरू आहे. ज्यांचं त्यामुळे तुम्ही तुमचं पुण्य तुमच्या वाट्याला नक्कीच येणार आहे. आश्रममध्ये तुमच्या नावाचं अन्नदान सुरू आहे. माझी थोडी गाडीची सिच्युएशन हे झाल्यामुळे मी इथं अडकून पडलोय. तर बघू कसं काय होतंय, लवकरात लवकर आश्रमला जाण्याचा प्रयत्न करतोय मी आणि पंढरपुरात जायचं आहे मला. तर मित्रांनो एवढंच लाईव्ह मध्ये सांगायला आलतो, दुसरं काहीच नाही. तर चला भेटू उद्या संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह मध्ये. कसं काय होतंय मी बघतो.